नमस्कार, मी स्नेहल, तडका विथ स्नेहलच्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. तर आज आपण अतिशय पारंपरिक सांध्याची पोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. क्वच कदाचित काही लोकांनी सांधा म्हणजे काय हा प्रकार कधी ऐकला नसेल तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर सांध्यासाठी आपल्याला सुजी दळून घ्यावी लागतं. तर आपण ही घरच्या घरी कशी दळायची ते बघणार आहोत. इथे मी काही गहू घेतले आहे आणि त्याला आपण मिक्सरमधून असे जाडसर काढून घेणार आहोत. तर प्रथम आपण त्याला चाळून घेणार आहोत. तर चाळून घेण्यासाठी आपण इथे जाड अशी रवा जी ची गाळणी असतं त्याचं मी इथे वापर केला की त्यापेक्षा थोडी जाड, कारण आपल्याला जो गव्हाचा कोंडा असतो तो काढून घ्यायचा आहे. आणि आता हे उरलेले जी खालची कणिक आहे त्यामधून आपण सुजी वेगळी आणि कणिक वेगळी अशी करून घेणार आहोत. अशा पद्धतीने बनवलेली सुजी अतिशय पौष्टिक, कोणतीही प्रोसेस न करता आपल्याला एकदम घरगुती सुजी इथे मिळते आणि आपल्याला हा गिरणीवर जायची गरज नाही. तर हे बघा, मग आप एक त्याच्यापेक्षा थोड्या छोट्या साईजच्या चाळणीने मी हे परत गाळून घेतलेलं आहे आणि इथे सुजी वेगळी झालेली आहे आणि कणिक वेगळी झालेली आहे. आपण याच सुजीपासून आणि याच कणकेपासून आता आपण याची पोळी तयार करून घेणार आहोत. तर प्रथमतः आपण सांधा तयार करून घेणार आहोत. तर सांधा तयार करण्यासाठी आपल्याला एक पॅनमध्ये तीन ते चार चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. घरचं तूप वापरा जमेतोवर. आणि यामध्ये इथे मी एक कप एवढा सुजी इथे भाजून घेणार आहे. तर सुजी अतिशय खमंग भाजायची आहे, म्हणजे तिचा जो रंग आहे असं छान असा ब्राऊन होईपर्यंत भाजायची आहे, म्हणजे अतिशय खमंग असा त्याचा सुगंध दरवळायला हवा अशी याला छान भाजून घ्यायची आहे. म्हणजे या पद्धतीने केलेली पोळी खायला अतिशय पौष्टिक आणि अतिशय चवदार होते. तर इथे बघा, हळूहळू आपण एकदम मंद आचेवर कमीत कमी दहा मिनिटे ही आपण सुजी छान भाजून घ्यायची. म्हणजे ही एरवी पण तुम्ही ही अशी पौष्टिक पोळी तुम्ही तुमच्या डिनरमध्ये म्हणा, लंचमध्ये बनवू शकता. आता इथे सुजी भाजून झालेली आहे. आता आपण याच्यासाठी जो सांधा तयार करून घेणार आहोत तर त्यासाठी जेवढी आपण सुजी वापरली त्यापेक्षा दुप्पट पाणी वापरायचं. तर मी साधारणतः एक कप सुजी वापरली, त्यासाठी मी दोन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे पाणी छान उकळून घ्यायचं आणि आता यामध्ये आपण साखर घालून घ्यायची. तर साखर चं प्रमाण म्हणाल तर जेवढी सुजी तेवढीच आपण इथे साखर वापरायची आहे. आणि छान ही साखर पाण्यामध्ये मेल्ट करून घ्यायची आणि एक उकळ येऊ द्यायची आहे. जशी उकळ आली तशीच हळूहळू करून रवीच्या मदतीने किंवा कुठल्याही स्पूनच्या मदतीने हा सांधा त्यामध्ये आपण घालून घ्यायचा आणि हा छान असा शिजवून घ्यायचा. तर अशा पद्धतीने केलेला सांधा ना छान फुलतो आणि असा चिकट होत नाही आणि चवीलाही खूप छान वाटतो. तर थोडासा जेव्हा आपण सांधा यामध्ये घालतो आहे तेव्हा गॅसची जी फ्लेम आहे थोडी हाय ठेवायची आणि जसा हा घट्ट यायला सुरुवात झाली तेव्हा गॅसची फ्लेम आपण कमी करायची आणि झाकून कमीत कमी दहा मिनिट मंद आचेवर हे शिजवून घ्यायचं आहे. तर शिजण्याच्या आधी मी थोड्या याच्यामध्ये मीठ घालून घेतलं आणि थोडीशी वेलची पूड पण घालून घेतलेली आहे. इथे दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे आणि आपण बघूया हा मस्त असा हे बघा दुप्पट असं झालेला आहे आणि छान घट्ट असा आला आहे आणि मस्त शिजला आहे. आता याला आपण थंड करून घेऊया. तर तोपर्यंत आपण हा सांधा थंड होत आहे तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर जो कणिक मी बाहेर चाळून काढलेली होती तीच मी इथे वापरलेली आहे. त्यामध्ये थोडंसं तेलाचं मोहन घालून घ्यायचं आणि एक चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे ते पोळीचं पूड खायला अतिशय चवदार होतं. आणि याला थोडं थोडं पाणी घालून जसं आपण रोजच्या पोळीसाठी कणिक मळतो तशीच मळून घ्यायचं आहे. चला इथे आता ही छान पीठ मळून झालेलं आहे. अतिशय जाड नाही आणि अतिशय सैलसर नाही असं. आणि ते इथे हा सांदा पण थंडा झाला आहे आणि त्याचे मी असे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतले, कारण सांद्याच्या पोळीमध्ये जे स्टफिंग आपण भरतो ते थोडंसं जाडसर छान वाटतं. आणि आता नॉर्मल एक छोटासा गोळा करून घ्यायचा आहे पोळीचा, तर आणि त्यामध्ये हा सांदा घालून एक छान अशी जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. अतिशय सोपी पद्धत आहे, पण ही पोळी अतिशय चविष्ट आणि पौष्टिक आहे. आणि त्यातल्या त्यात आपण कुठलाही प्रोसेस न करता हा घरी सुजी दळून घेतलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यामधले कुठलेही केमिकल्स नाही आहे किंवा आणि सुजी थंडीच्या दिवसामध्ये खायला अतिशय पौष्टिक असतं. तर तुम्ही तुमच्या घरात छोट्या मुलांना पण देऊ शकता. आणि मस्त घरचं साजूक तूप घालून ही अशी खमंग पोळी भाजून घेतलेली आणि साजूक तूप घालून तुम्ही याला सर्व करू शकता. अतिशय चवदार होते ही पोळी, तर तुम्ही ते बघू शकता. मी अशी जाडसर अशी पोळी इथे लाटून घेतलेली आहे. आपण पुरणपोळीला करतो तेवढी पातळ नाही, थोडी जाडसर ठेवायची आणि आता याला तव्यावर छान खमंग भाजून घ्यायची. तर जमेतोवर हे पोळी भाजताना तुपाचाच वापर करा, पण तुम्हाला तूप अतिशय जास्त आवडत नसेल तर तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. आणि दोन्ही बाजूनी छान ही पोळी अशी खमंग भाजून घेणार आहोत आपण. तर ही पोळी मी भाजते आहे तोपर्यंत तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर tadka_with_snehjeet चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एकदा या सबस्क्राईब बटनला क्लिक करा. त्याच्याने तुम्हाला माझे नवीन नवीन असे पारंपरिक रेसिपीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत राहील.
तर चला इथे एक बाजू छान परतून घेतलेली आहे आणि पोळी भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. आता आपण हिला परतून घेऊया. तुम्ही तव्याऐवजी हे कढईत पण पोळी करू शकता, ती पण छान खमंगी भाजली जाते. आणि इथे आपली ही पारंपरिक अशी सांज्याची पोळी म्हणजेच घरी बनवलेल्या सुजीची पोळी तयार आहे. तर ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि tadka with snehjeet चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.